तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj Kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी टू बी एच के आणि three B H K flat आणलेले आहेत आणि लोकेशन जे की नाशिकचं सर्वात जबरदस्त लोकेशन आहे गंगापूर रोडला. गंगापूर रोडला असलेल्या पाईपलाईन रोडला आपला हा प्रोजेक्ट असणार आहे आणि या प्रोजेक्टमध्ये आपल्याला बऱ्याचशा ॲम्युनिटीज बघायला मिळणार आहेत आणि फ्लॅट इथे एकदम जबरदस्त असणार आहे, जे की आज आपण बघणार आहोत. आणि जी प्राईस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आपण जर हे लोकेशन बघितलं तर हे आहे नाशिकमधील सर्वात जास्त डिमांडिंग लोकेशन, जे की आहे गंगापूर रोडला. गंगापूर रोडला लागून असलेल्या पाईपलाईन रोडला आपला हा प्रोजेक्ट आहे. या एरियामध्ये तुम्हाला स्कूल, कॉलेजेस किंवा मेडिकल फॅसिलिटी आणि मार्केट हे सर्व आपल्या या प्रोजेक्टपासून अगदी जवळ असणार आहे. आणि त्यामध्ये आपण जर स्कूल बघितली तर विजडमसारखी नामांकित स्कूल आपल्या या प्रोजेक्टपासून फक्त चारशे मीटरच्या अंतरावर असणार आहे. अशा सर्व गोष्टी आपल्या या प्रोजेक्टपासून जवळ असणार आहे. बाकी आपण आपल्या या प्रोजेक्टच्या समोर बघितलं तर हा मेन रोड आहे आणि साईडला परत नऊ मीटर रोड आहे, म्हणजे दोन रोड कॉर्नरला आपला हा प्रोजेक्ट असणार आहे. आणि सर्वात मेन म्हणजे आपल्या या प्रोजेक्टचं एलिव्हेशन तुम्ही या ठिकाणी बघू शकतात. तर असं जबरदस्त एलिव्हेशन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. बाकी इथून पुढे आल्यानंतर ही असणार आहे आपली पार्किंग, चांगली मोठी पार्किंग आहे, सफिशियंट पार्किंग आहे. या ठिकाणी आपल्याला टू बी एच के फ्लॅटसाठी सिंगल कारची पार्किंग मिळते आणि दोन टू व्हीलरची पार्किंग मिळते आणि त्यासोबतच थ्री बी एच के फ्लॅटसाठी आपल्याला दोन कारची पार्किंग मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला पार्किंगची समस्या इथे कधीच होणार नाही आहे. त्यासोबत आपण पार्किंगची साईज पण बघू शकतो, चांगली मोठी साईज आपल्याला पार्किंगमध्ये पण बघायला मिळते. हा झाला आपल्या पार्किंगचा एरिया. इथून पुढे आल्यानंतर या बाजूला असणार आहे आपली मेन एंट्रन्स लॉबी. लॉबीची साईज चांगली मोठी आहे. लॉबीच्या एका साईडला आपल्या इथे सिटिंग अरेंजमेंट सर्व करून दिलेली आहे आणि समोरच्या बाजूला इथे जिना असणार आहे आणि या बाजूला तुमची लिफ्ट असणार आहे. तर असा संपूर्ण आपला ग्राउंडचा एरिया आहे. आता आपला मेन आपला फ्लॅट बघायचा आहे, आपण तो बघूया, चला. तर या ठिकाणी असणार आहे आपले दोघंही टू बी एच के आणि three B H K flat. एका मधलं दोन फ्लॅट आहे, त्यातील एक टू बी एच के असणार आहे आणि एक थ्री बी एच के असणार आहे. थ्री बी एच के तर आपण नंतर बघूया, पण त्याआधी आपण एक two B H K sample flat बघूया, जो की हा असणार आहे. साईज असणार आहे एक हजार पंच्याऐंशी स्क्वेअर फीट आणि स्टार्टिंगला तुमचा मेन डोअर वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिममुखीच तुमचा मेन डोअर असणार आहे. आणि तुम्ही याची लेंथ बघू शकता, चांगली मोठी लेंथ तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळते. आणि त्यासोबतच युरोपा कंपनीचा लॉक आपल्या इथे प्रोव्हाइड केले आणि मेन म्हणजे यावर यूज केलेला सनमायका एकदम जबरदस्त आहे. साईडनी गोल्डन स्ट्रीप, ज्यामुळे डोअर हा एकदम जबरदस्त दिसतोय. आणि इथून आत आल्यानंतर इथे असणार आहे तुमचं शू रॅक आणि त्याच्या पुढे तुमचा लिव्हिंग एरिया.
तर हा आहे तुमचा लिव्हिंग एरिया. साईज मिळणार आहे बारा फूट बाय सव्वा सोळा फूट, चांगली मोठी साईज आहे ना. त्यासोबतच तुम्हाला एक सुंदरशी फॉल सिलिंग या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाणार आहे. हा एक सॅम्पल फ्लॅट असणार आहे, ज्यामध्ये आपण आता सध्या टी व्ही युनिट बघतोय, जे की तुम्ही अशा प्रकारे क्रिएटिव्ह करू शकता किंवा तुम्हाला जर हवं असेल तर असं बनवून पण आम्ही देऊ शकतो. बाकी आपली साईज एकदम जबरदस्त आहे, ज्यामध्ये तुमचा सोफा एकदम प्रॉपर बसतोय, ज्यामुळे सिटिंग अरेंजमेंट एकदम जबरदस्त असणार आहे. हा असा आपला लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरियाच्या पुढे इथे आपल्याला एक अटॅच बाल्कनी पण प्रोव्हाइड केली आहे आणि ही तुमची बाल्कनी आहे. तीन फुटाची बाल्कनी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. समोर ए सीच्या रेलिंग प्रोव्हाइड केलं आहे आणि त्यासोबतच आपल्याला वरती पी व्ही सी शीट पण टाकून दिलेलं आहे, ज्यामध्ये आपल्याला स्पॉटलाईट दिलेले आहे. आणि माझ्या पाठीमागच्या साईडला या ठिकाणी आपल्याला वॉशिंग मशीनसाठी सेपरेट कनेक्शन आणि त्यासोबत एक प्लंबिंग कनेक्शन प्रोव्हाइड केलेलं आहे. आणि आपल्या बाल्कनीतून मिळणारा व्ह्यू हा तर एकदमच मस्त आहे. समोर पूर्ण गंगापूर रोडचा एरिया आपल्याला इथून बघायला मिळतोय. लोकेशन एकदम जबरदस्त आहे आणि त्या हिशोबाने तुमचा हा फ्लॅट पण असणार आहे. लिव्हिंग एरिया जर आपण बघितला, इथून पुढे तुमचं किचन असणार आहे. हे आहे तुमचं किचन. किचन साईज पण चांगली मोठी आहे. जवळपास तुम्हाला सव्वा दहा फूट बाय तेरा फुटाचं किचन या ठिकाणी बघायला मिळणार आहे. एल शेपमध्ये किचन प्लॅटफॉर्म, तोही वास्तूप्रमाणे पश्चिम दिशेला तुमचं किचन असणार आहे. एक सुंदरसा ग्रॅनाइट आपल्या इथे किचन वाट्यासाठी प्रोव्हाइड केलेला आहे आणि त्यासोबतच एक मोठी विंडो मिळते, ज्यामुळे चांगले व्हेंटिलेशन तुमच्या किचनमध्ये असणार आहे. आणि विंडो पण आपल्या इथे एल्बॉस कंपनीची मिळते, एकदम एफर्टलेस फिटिंग आपल्याला इथे एल्बॉसची दिलेली आहे. बाकी किचनमध्ये लागणारे सर्व इलेक्ट्रिक पॉईंट या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेले आहेत. म्हणजे इथे असणार आहे तुमचं मिक्सर ओव्हन, समोरच्या बाजूला वॉटर प्युरिफायरसाठी, या ठिकाणी तुमच्या फ्रीजसाठी असे सर्व कनेक्शन आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. किचनची साईज चांगली असल्यामुळे या ठिकाणी तुमचा फोर सीटर डायनिंग एरिया पण व्यवस्थित बसतो. असं आपलं हे किचन. किचनपासून पुढे या ठिकाणी असणार आहे आपला फर्स्ट बेडरूम. आपण आपले प्रत्येक डोअर जर बघितले तर प्रत्येक डोअरची जी फ्रेम असणार आहे ही पूर्ण वुडन फ्रेम मिळते. बाकी इथून पुढे आल्यानंतर असणार आहे आपला सेकंड बेडरूम आणि सेकंड बेडरूमच्या सुरुवातीला आपलं एक कॉमन वॉशरूम आपल्या या लिव्हिंग एरियाच्या पुढे असणार आहे. या ठिकाणी आपला एक डब्ल्यू सी बाथ जे की इंडियन असणार आहे आणि त्याच्या समोरच्या बाजूला इथे आपल्याला एक टेबल टॉप प्रोव्हाइड केलेला आहे. वॉशरूमची साईज मोठी आहे. सर्व फिटिंग आपल्या इथे इस्को कंपनीची मिळते, ज्यासोबत तुम्हाला वॉरंटी देखील मिळणार आहे. बाकी गिजर व सोलारचे सर्व पॉईंट तुम्हाला या ठिकाणी देखील काढून दिलेले आहेत आणि त्यासोबतच सुंदरसे हायलायटर्स आपल्या इथे बसून दिलेले आहेत.
आणि या ठिकाणी आपला सेकंड बेडरूम आहे, मास्टर बेडरूम आहे आणि सर्वात मोठा हा बेडरूम असणार आहे. तर चला तोही बघूया. तर हा आहे तुमचा सेकंड बेडरूम, सर्वात मोठा बेडरूम, मास्टर बेडरूम. साईज मिळणार आहे बारा फूट बाय सोळा फूट, ज्यामध्ये तुमचा किंग साईज बेड व्यवस्थित बसेल आणि फर्निचर पण एकदम जबरदस्त सेट होणार आहे, कारण की साईज एवढी मिळते आणि त्यासोबतच मोठ्या साईजच्या विंडो आहेत, दोन विंडो आहेत, ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन आपल्या या रूममध्ये एकदम मस्त असणार आहे. बाकी आपण जर इथे फ्लोरिंग बघितली तर दोन बाय चारची डबल वेट्रिफाईड फ्लोरिंग आपला या ठिकाणी करून दिलेली आहे. जशी तुमची बेडरूमची साईज आहे ना त्याच प्रकारची विंडो पण आहे. त्या ठिकाणी पण सर्व एल्वॉस कंपनीची प्रीमियम फिटिंग आपल्याला इथे प्रोव्हाइड केलेली आहे. आणि या ठिकाणी असणार आहे तुमचं वॉशरूम, जे की या बेडला अटॅच असणार आहे. या ठिकाणी आपल्या इथे एक वेस्टर्न कमोड जो की वॉल माउंटेड आहे. सर्व इस्को कंपनीची फिटिंग प्रीमियम फिटिंग आहे. वॉरंटी तुम्हाला सगळ्या ठिकाणी मिळणार आहे आणि त्यासोबत एक सुंदरसा मोठा टेबल टॉप इथे प्रोव्हाइड केलेला आहे. तर असं झाला तुमचा हा first two B H K flat. यामध्ये आपल्याकडे फक्त तीनच टू बी एच के flat शिल्लक आहेत आणि थ्री बी एच केमध्ये फक्त एकच फ्लॅट शिल्लक असणार आहे. तर आता आपण आपला three B H K flat बघूया, चला. तर तिकडे आहे तुमचा थ्री बी एच के जो की आपल्याला मिळतोय तेराशे सत्तर स्क्वेअर फूटसारख्या मोठ्या साईजमध्ये. त्याचा हा लिव्हिंग एरिया साईज तुम्ही बघू शकता, एकोणावीस बाय बारा फूट अशा मोठ्या साईजमध्ये आपला हा लिव्हिंग एरिया असणार आहे. आणि त्यासोबतच सुंदरशी फॉल सिलिंग आणि लाईटिंग आपला लिव्हिंगमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. आपण जो टू बी एच के बघितला तो तो एक सॅम्पल फ्लॅट होता, फर्निश फ्लॅट होता, ज्यामध्ये आपण टी व्ही युनिट बघितलं, सोफा सेटिंग बघितली. टू बी एच के फ्लॅटच्या लिव्हिंग एरियापेक्षा या फ्लॅटचा लिव्हिंग एरिया हा मोठा आहे. तर आपण विचार करू शकतो या ठिकाणी कशा प्रकारचं टी व्ही युनिट आणि सिटिंग अरेंजमेंट होणार आहे, कारण की जागा जागा मिळते आपल्याला या ठिकाणी. आणि त्यासोबत आपल्याला या लिव्हिंग एरियाला इथे अटॅच बाल्कनी पण बघायला मिळते. तर असं झाला आपला हा लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरियाच्या ज्या बाजूला आपला एक बेडरूम आहे आणि या बाजूला आपले दोन बेडरूम असणार आहे. बेडरूमच्या आणि किचनच्या सुरुवातीला या ठिकाणी आपलं एक इंडियन डब्ल्यू सी बाथ असणार आहे.
इथून पुढे तुमचं किचन साईज तुम्ही बघू शकता, बारा फूट बाय बारा फुटाचं असं प्रशस्त किचन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे आणि वास्तुप्रमाणे पूर्व दिशेला तुमचं किचन असणार आहे. आणि त्यासोबतच किचनमध्ये आपला जेवढे इलेक्ट्रिक पॉईंट गरजेचे आहेत ना सर्व प्रोव्हाइड केलेले आहेत. इथे पण आपल्याला एक मोठी विंडो मिळते, ज्यामुळे चांगला प्रकाश व्हेंटिलेशन या ठिकाणी असणार आहे. आणि सर्वात मेन म्हणजे या किचनला अटॅच इकडे असणार आहे तुमची बाल्कनी. मेन म्हणण्याचं कारण म्हणजे पूर्ण कवर्ड एरिया आपल्याला या ठिकाणी मिळतोय. हा तुमचा नुसता ड्राय एरिया नाही, तर तुम्ही बाथसारखा पण याचा यूज करू शकणार आहात. सर्व प्लंबिंग कनेक्शन जे आहेत ते प्रोव्हाइड केले. वॉशिंग मशीनसाठी सेपरेट कनेक्शन दिलेलं आहे आणि सोलार व गिझरसाठी या ठिकाणी पण आपला सेपरेट कनेक्शन काढून दिलेलं आहे. म्हणजे तुमचा हा dry area plus bath area हा असणार आहे. इथून पुढे आल्यानंतर या ठिकाणी आहे आपला एक बेडरूम. इकडे ना आपलं किचन आहे आणि किचनच्या दोघी बाजूला आपले दोन बेडरूम असणार आहे. दोघांची साईज जवळपास सेमच असणार आहे. त्यातील हा एक बेडरूम आहे, साईज मोठी आहे, एकदम जबरदस्त आहे. जवळपास बारा बाय बाराचा असा तुमचा हा फर्स्ट बेडरूम असणार आहे. यामध्ये आपल्याला दोघं साईडला विंडो बघायला मिळत आहेत, ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन या रूममध्ये अतिशय उत्तम असणार आहे. झाला तुमचा फर्स्ट बेडरूम. इथून पुढे आल्यानंतर या ठिकाणी असणार आहे तुमचा सेकंड बेडरूम. साईज तुम्ही बघू शकता, चांगली मोठी साईज आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. म्हणजे जवळपास दहा फूट बाय अकरा फुटाचा असा आपला हा सेकंड बेडरूम आहे. यामध्ये पण एक मोठी विंडो मिळते, ज्यामुळे चांगला प्रकाश व्हेंटिलेशन या रूममध्ये असणार आहे. आणि आपल्या लिव्हिंगच्या बाजूला आपला थर्ड बेडरूम असणार आहे, जो की मास्टर बेडरूम असणार आहे. तर हा आहे तुमचा थर्ड बेडरूम, जो की मास्टर बेडरूम असणार आहे. साईज मिळते आपल्याला साडेबारा फूट बाय साडे चौदा फूट, मोठी साईज आहे. मास्टर असल्यामुळे साईडला इथे आपल्याला अटॅच वॉशरूम पण बघायला मिळतं. आणि या बेडरूमला अटॅच इथे आपल्याला एक बाल्कनी पण बघायला मिळते. ही आहे आपली बाल्कनी, पूर्ण कवर्ड बाल्कनी आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केली आणि त्यासोबतच आपल्याला वरती पी व्ही सी शीट आणि त्यामध्ये आपल्याला स्पॉटलाईट पण प्रोव्हाइड केलेली आहे.
समोरच्या बाजूला आपल्याला मिळते एस सी रेलिंग आणि त्यामध्ये लेझर कटिंगमध्ये आपल्या इथे डिझाईन पण तयार करून दिलेले आहे. तर अशी बाल्कनी आणि असा थ्री बी एच के आणि असा संपूर्ण आपला प्रोजेक्ट आहे. आणि जर आपण प्राईस बघितली तर टू बी एच के flat आपण जो बघितला तो एक हजार पंच्याऐंशी स्क्वेअर फीटचा होता आणि प्राईस फक्त पंचेचाळीस लाख पन्नास हजार, त्यामध्ये ऑल इन्क्लूड तुम्हाला हा फ्लॅट मिळणार आहे. आणि आपण हा थ्री बी एच के बघितला जो की होता तेराशे सत्तर स्क्वेअर फीटचा, ज्यामध्ये तुम्हाला दोन कारची पार्किंग ही एक्स्ट्रा मिळणार आहे आणि प्राईस फक्त एकसष्ट लाख आणि तीही ऑल इन्क्लूड. आणि लोकेशन तर एकदम जवळच आहे, जे की आहे गंगापूर रोडच्या बाजूला पाईपलाईन रोडला, की या एरियापासून सातपूर एम I D C पण एकदमच जवळ असणार आहे. तर असा संपूर्ण आपला टू बी एच के आणि थ्री बी एच के फ्लॅटचा प्रोजेक्ट आहे. मला जर या साईटची अधिक माहिती हवी तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईटवर व्हिजिट करा. तर असा होता आपला आजचा संपूर्ण two B H K three B H K फ्लॅटचा project. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.